नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदीप ससाने सर तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाचा विभक्ती हा घटक घेणार आहोत. अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला विभक्ती म्हणजे काय, प्रत्यय कशाला म्हणतात, कारकार्थ कशाला म्हणतात, विभक्तीचे प्रकार किती आहेत, किती प्रकारच्या विभक्ती आहेत, हे सगळं आपण एकदम सोप्या भाषेमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर मग सुरू करूया. बघा, असेच व्हिडिओ जर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपला पाहिजे असतील तर माझा हा 9834731442 हा जो व्हॉट्सअप नंबर आहे, हा नंबर तुमच्या शैक्षणिक ग्रुपला ॲड करायचा आहे. त्या ठिकाणी व्हिडिओ मी पाठवतो. तुमचा ग्रुप नसेल तर मला हाय करा, मी तुमच्या व्हॉट्सअपला देखील पाठवतो. यूट्यूबला तुम्ही पाहू शकता संदीप ससाने सर नाव सर्च करून, त्याचबरोबर target MPSC या चॅनलवर देखील. ठीक आहे, target MPSC. तर बघा, पहिल्या प्रथम विभक्ती म्हणजे काय. विभक्ती जे शब्दांच्या जाती आहेत, शब्दांच्या एकूण जाती किती आहेत तर 8 आहेत. त्यामधील 4 जे आहेत त्या विकारी आहेत आणि दुसऱ्या पुढच्या 4 म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद ह्या विकारी आहेत. विकारी आहेत म्हणजे त्यांच्या बदल होतो, त्यांच्यामध्ये बदल होतो. ठीक आहे, क्रियापदानुसार त्यांच्यामध्ये बदल होतो, क्रियापदानुसार त्याच्यामध्ये बदल होतो. आणि ज्या दुसऱ्या पुढच्या ज्या 4 आहेत त्याच्यामध्ये शब्दयोग्य अव्यय असेल, उभयान्वयी अव्यय असेल, क्रियाविशेषण असेल किंवा केवळ प्रयोगी अव्यय असेल, हे जे 4 आहेत त्याच्यामध्ये बदल होत नाही. कशाच बाबतीत त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्या शब्दामध्ये बदल होत नाही, ते जे आहेत ते अविकारी आहेत, त्यांना आपण अव्यय म्हणतो. जे बदल होतात त्यांना सवय म्हणतो, म्हणजे सवय म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. त्यापैकी नाम आणि सर्वनाम, नाम आणि सर्वनामांना ही जी काही विभक्ती आहे ती नाम आणि सर्वनामांना लागते. आलं का लक्षात? विभक्ती कुठल्या विकारी शब्दांना लागते तर नाम आणि सर्वनामांना, विशेषण किंवा क्रियापदाला लागत नाही. म्हणजे नाम आणि सर्वनाम यांचा संबंध वाक्यामध्ये जो महत्त्वाचा शब्द असतो, कुठल्याही वाक्यामध्ये महत्त्वाचा शब्द किंवा महत्त्वाचा शब्द जर कुठला असेल तर गाभा जर कुठला असेल तर ते या वाक्याचं असतं क्रियापद. समजा म्हटलं मी रामाने आंबा खाल्ला असा शब्द मी तुम्हाला, असं वाक्य मी तुम्हाला दिलं, रामाने आंबा खाल्ला. ठीक आहे, तर या वाक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शब्द कुठला आहे तर खाल्ला, कारण हे क्रियापद आहे. जर आपण नुसतं म्हटलं रामाने आंबा आणि खाल्ला म्हटलं नाही आपण तर त्या वाक्याचा अर्थ काही आपल्याला कळत नाही. म्हणून खाल्ला किंवा त्या वाक्यामध्ये क्रियापद हे खूप महत्त्वाचं असते, आहे की नाही? क्रियापद हे खूप महत्त्वाचं असते. लक्षात येते का?
नुसतं आपण म्हटलं खाल्ला तर आपण समजू शकतो काहीतरी खाल्ला, म्हणजे ते वाक्याचा, त्या वाक्याला काही, त्या शब्दाला काहीतरी अर्थ आहे. म्हणजे रामाने म्हटलं नुसतं तर आपण ते काही अर्थ आपल्या काही लक्षात येत नाही. म्हणून वाक्यामध्ये नाम व सर्वनाम किंवा नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापदाशी जो काही संबंध आहे तो संबंध ज्या बदलाने किंवा ज्या विकाराने दर्शविला जातो किंवा दाखवला जातो, दर्शविला म्हणण्यापेक्षा दाखवला जातो, त्याला म्हणायचं विभक्ती. साधी सोपी व्याख्या तुमच्या लक्षात आली असेल, तुम्हाला पाठ झाली असेल. ती काय आहे ती इथंच पाठ होणार आहे. नाम किंवा सर्वनाम, आता हे राम हे नाम आहे, नाम किंवा सर्वनामाचा, नाम किंवा सर्वनामाचा संबंध वाक्यातील मुख्य शब्दाशी म्हणजेच क्रियापदाशी, ठीक आहे, नाम किंवा सर्वनामांचा संबंध वाक्यातील मुख्य शब्दाशी म्हणजेच क्रियापदाशी जोडत असताना यांच्यामध्ये जो बदल होतो, नाम किंवा सर्वनामामध्ये जो बदल होतो त्याला म्हणायचं विभक्ती, त्याला म्हणायचं विभक्ती. आला का लक्षात? विभक्तीचा अर्थ एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये कळला का? आता आपल्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये पण तीच व्याख्या दिलेली आहे. काय आहे ती? नाम व सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी येणारे संबंध ज्या विकाराने, आता विकार म्हणजे काय तर बदल, विकाराने दर्शविले जातात त्या विकारांना विभक्ती असे म्हणतात. हे अशा पद्धतीची व्याख्या आपल्या पुस्तकात दिलेली आहे. आलं का लक्षात? मग आता विभक्ती म्हणजे काय कळलं? विभक्ती म्हणजे काय कळलं आपल्याला? नाम व सर्वनाम यांचा वाक्यातील मुख्य शब्दाशी म्हणजे क्रियापदाशी जो येणारा संबंध जो आहे तो ज्या बदलांनी दाखवला जातो त्याला म्हणायचं विभक्ती. ठीक आहे. आता आपण प्रत्यय घेऊ. प्रत्यय म्हणजे काय? प्रत्यय आता माहिती आहे प्रत्यय भरपूर जणांना, तरी पण आपण समजून घेऊ. प्रत्यय म्हणजे काय तर नाम व सर्वनाम यांचा क्रियापदाशी संबंध जोडत असताना नामामध्ये जो जास्तीचे शब्द जोडले जातात, म्हणजे आता मी म्हटलं तर रामाने, रामाने, ठीक आहे, रामाने, मग तर हे राम, ठीक आहे, हे राम आहे फक्त, पण याला आपण क्रियापदाशी जोडण्यासाठी रामाने म्हटलं, आपण रामाने आंबा खाल्ला म्हटलं होता रामाने, तर रा मा ने हे जे ने जोडलं आपण त्याला ने, तर हा ने म्हणजे प्रत्यय, या नेला काय म्हणायचं? प्रत्यय म्हणायचं. तर नामाशी किंवा सर्वनामाशी, नामाशी किंवा सर्वनामाशी क्रियापदाशी संबंध जोडत असताना जे काही जास्तीचे शब्द आपण त्या ठिकाणी जोडतो त्याला काय म्हणायचं? अक्षरे जोडतो, शब्द म्हणण्यापेक्षा आपण अक्षरे जोडतो, त्याला काय म्हणायचं? प्रत्यय म्हणायचं. ठीक आहे. आणि आता कारकार्थ बघा, कारकार्थ काय?
आता कारक अर्थ काय, तर नाम व सर्वनाम. बघा, नाम सर्वनाम, नाम सर्वनाम तेच तेच येते. तर नाम व सर्वनाम यांचा क्रियापदाशी जो संबंध असतो त्याला कारक म्हणतात किंवा कारक अर्थ म्हणतात. संबंध असतो त्याला, फक्त जो काही संबंध आहे त्याला आपण कारक अर्थ म्हणतो. आलं का लक्षात? आता हे त्याचे उदाहरणं आपण बघितल्यानंतर जे काही ते तुमच्या लक्षात येईल. नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापदाशी जो काही संबंध असतो त्याला कारक अर्थ असे म्हणतात. ठीक आहे, पुस्तकामध्ये पण तशीच व्याख्या आहे. वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचे क्रियापदाशी जे संबंध असतात त्यांना कारक अर्थ म्हणतात, जे काही संबंध असतात ते. ठीक आहे, आता काही ठिकाणी असेल ते नामाचा काही ठिकाणी कर्ता म्हणून असेल, काही ठिकाणी कर्म म्हणून असेल, त्याचं काम काय संबंध कर्म म्हणून त्याचा संबंध असेल, काही ठिकाणी करण असेल. आता करण काय आहे बघू, आता करण अर्जुन वगैरे संप्रदान अपादान उपादान काय आहे ते सगळं आपण बघूया. बघा, आता विभक्तीचे एकूण प्रकार 8 आहेत. 8 प्रकारच्या विभक्ती आहेत. त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत बघा, तर प्रथम आहे, द्वितीय आहे, तृतीय आहे, चतुर्थी आहे, पंचमी आहे, षष्ठी आहे, सप्तमी आहे आणि इथं अष्टमी नाही बरं का, आठवी आहे संबोधन. ठीक आहे ना, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी आणि अष्टमी नाही, काय आहे ती संबोधन आहे. आठवी जी विभक्ती आहे ती आहे संबोधन. अशा प्रकारचे 8 विभक्ती आहेत. ठीक आहे, तर आता पहिली जी विभक्ती आहे ती आहे प्रथमा. प्रथमा विभक्तीला प्रत्यय राहत नाही, प्रथमा विभक्तीला प्रत्यय नसतो. आणि प्रथमा विभक्तीचा कारकार्थ जो आहे तो आहे कर्ता. म्हणजे प्रथमा विभक्ती जर मी म्हटलं तर राम जर म्हटलं मी राम, ठीक आहे, ही झालं प्रथमा, ही प्रथमा विभक्ती झाली राम. ठीक आहे, तर राम त्याच्यामध्ये काय असणार आहे, तो कर्ताच असणार आहे. त्याचा कारकार्थ काय असणार आहे, कर्ता असणार आहे. राम गावाला जातो, राम जातो, तर तो काय असणार आहे, राम या ठिकाणी तो कर्ता असणार आहे. म्हणजे प्रथमा विभक्ती ही कर्ता असेल. त्यानंतर द्वितीया जी आहे ती कर्म असेल. द्वितीयचा कारकार्थ आहे कर्म. ठीक आहे, द्वितीयचा कारकार्थ काय आहे तर कर्म आहे, आहे की नाही? म्हणजे क्रिया कोणावर घडली, ठीक आहे, क्रिया कोणावर घडली अशा पद्धतीचा जर अर्थ असेल तर तो काय असेल, कर्म असेल. आणि याला प्रत्यय जे आहेत तर ते 4 प्रत्यय आहेत, खूप महत्त्वाचे. सला तेना, सला नाते असं म्हणा तुम्ही, सला नाते, सला तेना म्हणण्यापेक्षा सला नाते म्हणा, ते म्हणायला सोपं जाईल आणि ते लक्षात राहील. सला नाते. आणि सला नाते आणखी एकाला आहे बघा, चतुर्थीला पण आहे सला नाते आणि द्वितीयाला आहे सला नाते, लक्षात ठेवायचे. त्यानंतर तृतीया किंवा तिसरी विभक्ती जी आहे ती आपली, ती आहे तिसरी विभक्ती, तिचा कारकार्थ आहे करण, करण अर्जुन आहे. ठीक आहे, करण म्हणजे काहीतरी साधन, ते साधन म्हणजे साधनाशी संदर्भात असणारी आहे. करण म्हणजे काय? साधन म्हणजे साधन म्हणजे काय? साहित्य. आपण काय म्हणतो एखादं साधन नाही का, आपण कुठल्या तरी हाताने अशा पद्धतीचे साधन किंवा कुऱ्हाडीने, ह्याला साधन म्हणायचे. ह्या साधनाने साधन, करण म्हणजे साधन. म्हणजे आता बघायचं ने ये सी नी, ने ये सी नी हे तृतीयाचं प्रत्यय आहेत. तृतीयाचे प्रत्यय काय आहेत? ने ये सी नी, आणि त्याचा कारकार्थ आहे करण. ठीक आहे. आता जर म्हटलं मी सुरीने सफरचंद कापला, मी सुरीने, बघा सुरीने, आता हा सुरी नाम आहे आणि त्याला ने जोडला आहे, म्हणजे त्याची कारकार्थ त्याचा विभक्ती कोणती झाली? सुरीनेची विभक्ती कोणती झाली? ने जोडला आहे म्हणजे तृतीया झाली, आणि त्याचा कारकार्थ काय असणार आहे तर करण म्हणजे साधन. सुरी हे साधन आहे कोणत्या तरी सुरीने, सुरीने म्हणजे ने ए सिनी हे जे आहे तर ते साधन किंवा करण, कुठल्या तरी साधनाचा त्या ठिकाणी संदर्भ असणार आहे. त्यानंतर चतुर्थी, चतुर्थीला आपण सला नाते किंवा सला तेना अशा प्रकारचे चार प्रत्यय आहेत जे की द्वितीयाला पण आहेत. प्रश्न आलेले आहेत बघा द्वितीयाला पण, आणि खालीलपैकी कुठल्या विभक्तीमध्ये दोघांचे पण प्रत्यय सारखे आहेत तर द्वितीयाचे आहेत आणि चतुर्थीचे आहेत. आता ह्याच्यात संप्रदान आहे. काय आहे? संप्रदान. तर या ठिकाणी दानाशी संप्रदान, दान आहे बघा, दानाशी संदर्भात असणारं आहे. म्हणजे कसं, गुरु शिष्याने गुरुजींना दक्षिणा दिली, दान दिलं की नाही, म्हणजे दानाशी संदर्भात असणारा, दान काहीतरी देण्याशी संदर्भात असणारा जर वाक्यामध्ये येत असेल समजा, म्हणजे आता गुरुजी शिष्याने शिष्याने गुरुजींना, गुरुजीला म्हणा आपण, ठीक आहे, गुरुजींना म्हणा, सला नाते गुरुजींना, गुरुजींना. आता याच्यामध्ये म्हटलं की गुरुजींना हे कुठला कुठला कारक अर्थ आहे तर ते आहे संप्रदान. गुरुजींना, शिष्याने गुरुजींना दक्षिणा दिली, दानाशी संदर्भात आहे, म्हणून हे काय आहे तर संप्रदान आहे. येते का लक्षात? द्वितीय आणि चतुर्थीमध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता. द्वितीयामध्ये आहे फक्त आणि फक्त कर्माशी संदर्भात असणार, मात्र चतुर्थीमध्ये ते काहीतरी दानाशी संदर्भात असलं पाहिजे, त्याला म्हणायचं मग चतुर्थीचा संदर्भ येणार किंवा संप्रदानचा येणार. त्यानंतर पंचमी, पंचमीला प्रत्यय असतात ऊन आणि हुन. पंचमीला काय असतात? ऊन आणि हुन.
म्हणजे त्याच्यापासून आपण असं म्हणू शकतो, नाही का? मी शाळेतून आताच घरी आलो. मी शाळेतून, ऊन आले की नाही, शाळेतून, शाळा आणि शाळेत ऊन, शाळेतून आताच घरी आलो, म्हणजे ऊन आणि हून अशा पद्धतीचे जर प्रत्यय लागत असतील तर तो समजायचा पंचमी. आणि विभक्ती कधी पण कारकार्थाहून न समजता ती प्रत्ययाहून समजावी. कारकार्थाहून समजून घ्यायचं का? कारकार्थाचे जास्त डोकं लावायचं का? तर नाही. जर फक्त सला नाते जर आलं तर तिथं मात्र थोडं कारकार्थाचा विचार करायचा, नाहीतर प्रत्ययाचाच विचार करायचा. प्रत्ययाहूनच विभक्ती ओळखायची, जास्त डोसकं लावायचं नाही. कारकार्थ कधी विचार करायचा? फक्त द्वितीयेला आणि चतुर्थीच्या वेळेस. द्वितीय आणि चतुर्थी जर म्हणजे हे जर प्रत्यय आले, हे दोन प्रत्यय जर आले तर मात्र थोडं कारकार्थाचा विचार करायचा. तिथं म्हणायचं कर्म आहे का संप्रदान आहे. ठीक आहे. म्हणून या पंचमीचा जो कारकार्थ आहे तो आहे अपादान. काय आहे? अपादान. ठीक आहे. म्हणजे अपादान म्हणजे काय? तर ती वस्तू किंवा ती व्यक्ती दूर जाणे, ना, दूर जाण्याशी संदर्भात असेल क्रिया, त्या क्रिया जी आहे जाण्याशी, दूर जाण्याशी, वियोगाशी संदर्भात असेल. अपादान म्हणजे वियोग, वियोगाशी जर संबंधित असेल तर समजायचं ती पंचमी, ऊन आणि हुन, वियोगाशी. आता बघा उदाहरण दिले आपल्या पुस्तकामध्ये. मी शाळेतून आताच घरी आलो, दूर गेलो म्हणजे शाळेतून घरी आलो म्हणजे दूर जाण्याशी संदर्भात आहे, वियोगाशी संदर्भात आहे. आलं का लक्षात? त्यानंतर आहे षष्टी, चे, चा, ची, चे, चा, ची, ह्या हे जर प्रत्यय लागले तर समजून घ्यायचं षष्टी विभक्ती आहे आणि त्याचा कारकार्थ आहे संबंध. बघा मित्रांनो, मुख्य कारकार्थ किती आहेत? मुख्य तर हे 6च आहेत. कोणते आहेत? मुख्य कारकार्थ फक्त 6 आहेत. हे संबंध आणि हाक हे कारकार्थ नाही आहेत, आपल्या पुस्तकामध्ये पण दिले. ठीक आहे, मोरा वाळंबे सरांच्या पुस्तकामध्ये पण दिले. कर्ता, कर्म, करण, अपादान आणि संप्रदान आणि अपादान हे किती झाले? 5. कर्ता, कर्म, करण, ठीक आहे, संप्रदान, अपादान आणि अधिकरण हे 6च काय आहेत? मुख्य कारकार्थ आहेत. कारकार्थ किती आहेत म्हटलं तर 6. आणि जर म्हटलं विभक्ती किती आहेत तर 8. किती विभक्तीचे आहेत प्रकार? विभक्तीचे प्रकार किती आहेत? 8 आहेत. हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे.
आणि म्हणून जे कारक षष्टी जी आहे, षष्टी चा ची चे च्या म्हणजे रामाच्या झाला. तर रामाच्या जर म्हटलं काय आले, प्रत्यय काय लागलाय, च्या लागलाय. कोणती विभक्ती असणार आहे? षष्टी विभक्ती असणार आहे. संपलं, उत्तर आलं बरोबर, भेटला एक मार्क. इथं काय डोसकं लावायचे का नाही. आणि त्याचा कारकार्थ काय आहे म्हटलं तर संबंध, ठीक आहे, संबंध असणार आहे काहीतरी, बरोबर की नाही? संबंध असणार आहे, संबंध त्या म्हणजे नामाचा क्रियापदाशी किंवा त्या इतर शब्दाशी काहीतरी संबंध असणार आहे, म्हणून त्याला चा ची च्या जर प्रत्यय लागला तर तो असणार आहे षष्टी. त्यानंतर सप्तमीचे जे प्रत्यय आहे ते अतिशय महत्त्वाचे आहेत, लक्षात राहत नाहीत म्हणून व्यवस्थित लक्षात ठेवा. सप्तमीचे प्रत्यय आहे त ई आ, त ई आ, ठीक आहे, त ई आ म्हणा किंवा आई त म्हणा, आ लक्षात ठेवू वाटलं तर तुम्ही असंही लक्षात ठेवू शकता, आईत. सप्तमी, सप्तमीचे प्रत्यय आहे त ई आ किंवा आई त, एकच आहे ते, त ई आ म्हणा आईत. आणि त्याचं कारकार्थ आहे अधिकरण, स्थान, आश्रय. हे आपण म्हणू आईत आश्रय आहे असं म्हणू शकतो. आईत आश्रय किंवा स्थान किंवा अधिकरण, त ई आ. आता याचं उदाहरण बघा. याचं उदाहरण काय आहे तर दररोज सकाळी मी शाळेत जातो. दररोज सकाळी मी शाळेत जातो. शाळेत, शाळा आणि शाळेला शाळेत म्हणले म्हणजे त, त आला म्हणजे या नामाला त हा प्रत्यय लागला म्हणजे ती विभक्ती आहे सप्तमी. त या आईत आणि अधिकरण त्याचं काय असणार आहे, कारकार्थ असणार आहे. आलं का लक्षात? इतकं सोपं आहे ते. अधिकरण म्हणजे स्थान किंवा ठिकाण. म्हणून आपण मी दररोज शाळा सकाळी मी शाळेत जातो. शाळेत, त म्हणजे काय, शाळेत स्थान आहे की नाही, ते शाळा हे स्थान आहे, म्हणून ते अधिकरण म्हणजे स्थान किंवा आश्रय, असा हा कारकार्थ आहे सप्तमीचा. समजलं का? त्यानंतर बघा शेवटचं जे आहे तर शेवटचं जे विभक्ती आहे ती आहे संबोधन. आणि याला फक्त नो, नो हा काय असतो, प्रत्यय असतो. फक्त नो हा प्रत्यय असतो. म्हणजे मुलांनो इकडे या, आणि ते अनेक वचनामध्येच असतो बरं का, अनेक वचनामध्ये नो, मुलांनो इकडे या, आणि त्याचा कारकार्थ आहे हाक. म्हणजे मुलांनो जर आपण म्हटलं तर आपण असं मुलांनो सहज म्हणणार आहे का रे? नाही, हाक मारतानाच म्हणणार आहे आपण मुलांनो नो. आणि म्हणून नो हा जो प्रत्यय कशाचा आहे तर संबोधनाचा आहे. संबोधन या विभक्तीचा आहे. आणि संबोधन ही विभक्ती विभक्तीची आठवी प्रकार, आठवा प्रकार आहे. ठीक आहे, आठवा प्रकार आहे आणि त्याचा कारकार्थ आहे हाक. समजलं का? काय येणार याच्या बाहेर सांगा तुम्ही. विभक्तीचं याच्या बाहेर काय येईल का? काहीच येणार नाही. तुम्हाला विभक्तीचा अर्थ सांगितला, विभक्ती प्रत्ययाचा अर्थ सांगितला, कारकार्थ म्हणजे काय सांगितला, नाम आणि सर्वनाम यांचा क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी जो काही संबंध असतो त्याला कारकार्थ असं म्हणतात. ठीक आहे. आणि प्रत्यय म्हणजे काय? नाम आणि सर्वनाम यांचा इतर क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी संबंध लावत असताना जे काही अक्षरं जोडली जातात नामाला किंवा सर्वनामाला त्याला म्हणायचं प्रत्यय. प्रथमाला प्रत्यय नाही. प्रथमा ही जी पहिली विभक्ती आहे तिला प्रत्यय नाही आणि संबोधन ही शेवटची विभक्ती आहे तिला फक्त नो हा प्रत्यय आहे. तिसरा जे आहे तृतीया, तृतीयाचे आणि सप्तमीचे आपल्या लक्षात ठेवायचे व्यवस्थित. तृतीयाचे आहेत नेयस नेये सिन्नी आणि सप्तमीचे आहेत तय्या. मग हे द्वितीय आणि चतुर्थीचे सारखेच आहेत, सला नाते सला नाते. पाचवीची आहेत उनहून, सहावी आहे चाचीचे. ठीक आहे. हे आणि इकडले जे कारकार्थ आहेत ते कारकार्थ देखील तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी समजून सांगितलेले आहेत. लक्षात आले असतील तर सांगा, नसतील आले तर बी सांगा, परत मी याच्यावर व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो. ठीक आहे. तर मग परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. बघा, तुम्ही पहिल्यांदा जर पाहत असाल चॅनल तर चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. जास्तीत जास्त हे सोप्या भाषेतले व्हिडिओ सगळ्यांना कळले पाहिजे, ज्यांचे सगळ्यांपर्यंत गेले पाहिजेत, यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो. चला तर मग परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत thank you.